नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील कमळी या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनात आपली पसंती निर्माण केली आहे. या मालिकेचे लाखो चाहते आहे. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कमळी या मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट आलेला पाहायला भेटत आहे. ऋषीच्या मनात अजूनही कमळीसाठी प्रेमाची भावना आहे. याच दरम्यान नयनताराच्या जबरदस्तीमुळे ऋषी आणि अनिकाचा साखरपुडा ठरवला जाणार आहे. ऋषीचं विरोध असतानाही नयनतारा निर्णय बदलत नाही आणि या सगळ्यात कमळीला काहीतरी चुकीचे घडत असल्याचं जाणवतं. त्यामुळे ती या कटामागचा शोध घेण्याचा प्रयत्न करते. या सगळ्यामुळे साखरपुडा रद्द होणार का? इकडे अन्नपूर्णा आजीने हरवलेल्या नातीचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे आणि याच दिवशी ऋषी कमळीला प्रपोज करायचं ठरवतो. आता ऋषी आपल्या मनातल्या भावना कमळीला सांगू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही झी मराठी वाहिनीवरील कमळी ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंट करून नक्की कळवा.